हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे पहा, मी सकाळची पारी चालायला आलोय. तर सर्वांना शुभ सकाळ, good morning, good afternoon, good evening आणि गुड नाईट. म्हणजे जो कोण ज्यावेळी व्हिडिओ बघत असेल त्याने ते समजून जायचं. तर मस्तपैकी बघा सूर्य चकाकतोय मधनं आधनं, सूर्य नुसताच उभा आहे, मस्त तिथनं चकाकतोय. कॅमेरा येत येत काय क्लिअर दिसेना झालाय. तर मस्त डोंगरामध्ये चालायला बघा, बघा उंचच्या उंच डोंगर आहे असा, सर्वत्र झाडे बघेल तिकडे फक्त झाडेच झाडे, मस्त झाडे आहेत. तर चला, काल मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला बिना पाण्याची शेती म्हणजे फक्त पावसाच्या पाण्यावर येणारी शेती. मी त्या शेतामध्ये कधीच पाणी पाजताना कुठल्या शेतकऱ्याला पाहिलं नाही. ती शेती आपण बघायची आहे, जवळच आहे इथून. ती शेती खास धावण्यासाठी मी आज या डोंगरावर चालायला आलो आहे. तर ती शेती पण डोंगरावरच जास्त येते, म्हणजे पाणी सहसा पाजताच येत नाही. अशा ठिकाणी कठीण रान असो, मऊ रान असो, कुठं पण ती शेती येऊ शकते. एकदा लावले की बस, त्याचे उत्पन्न आपल्याला वर्षानुवर्ष मिळत राहते. एक तीन चार वर्ष तर उत्पन्न एकदा शेती केली की मिळते मस्तच. ते कोणत्या फळाची शेती आहे ते फळ आपल्याला इकडून गावाकडे सप्लाय होते, केरळमधून सप्लाय गावाकडे असते. काही लोक त्याचा व्यापारही करतात, इकडून नेऊन गावी पुण्याला, मुंबईला वगैरे सप्लाय करतात. तर कशाची शेती पाहिजे आपण बघूया, थोड्याच अंतरावर आहे, पुढे चला बघूया. की मित्रांनो बघा रबर, कोण नवीन असेल त्यांनी पाहिले नसेल रबराची झाडे तर रबराची झाडे पाहून बघा. जी शेती मी धावणार आहे ती पुढे आहे अजून, ती जाताना रबराची शेती आहे. माझ्या पहिल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये रबराच्या शेतीचे व्हिडिओ आहेत, पण जे कोण नवीन असतील त्यांच्यासाठी खास रबराची शेती. हे बघा डोंगरावर पाणी कसं आलंय, कुठून पाणी येते काय समजत नाही, पण पाणी आहे बघा.
तर चला आपण ती पुढं शेती बघूया. ही मस्त अशी तर रबराची शेती. सर्वत्र पाहाल तिकडे डोंगरच आहेत. इकडून आता बघा मी चालत आलो. तर चला आपण ती शेती बघूया मस्तपैकी. तर मित्रांनो दोनच मिनिटात आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तोपर्यंत तुम्ही अंदाज लावा ती शेती कशाच्या असू शकते. जास्त पाण्याची गरज नाही, फक्त पावसाच्या पाण्यावर येऊ शकते आणि लाखोंची कमाई मिळते त्यापासून सुद्धा. ती एक फळाची शेती आहे. तर ते कोणते फळ असावे केरळमध्ये जास्त त्या फळाचे उत्पन्न होते आणि त्याची सप्लायसुद्धा आपल्या गावाकडे सुद्धा होते. तर एक अंदाज लावा, मी धावणारच आहे एका मिनिटातच. तर ते बघा आली शेती, दाव्या पण चला बघूया. तर मित्रांनो एकदाशी आली बघा शेती, आणि ती शेती दुसरी तिसरी कुठली नसून तर ती शेती आहे बघा ही पायनापळम शेती. म्हणजे मल्याळममध्ये पायनापळम म्हणतात आणि मराठीत त्याला अननस म्हणतात. तर अशी ही अननस शेती मस्तपैकी बघा, जास्त पाण्याची गरज नाही, पाणी पाजायची गरज नाही, एकदा लावा सतत हिरवीगार असते. मस्त शेती बघा, तुम्ही बघेल तुमची नजर जाईल तो तिकड तो तिकडपर्यंत ती शेती आहे. सर्व डोंगराळ भाग बघा, जिकडे बघाल तिकडे तुम्ही फक्त ही पायनॅपलची शेती, संपूर्ण डोंगराळ भाग. ते जवळच बघा पायनॅपल पण आलेला आहे. तर हे बघा मस्तपैकी अजून छोटंसं आहे. हे बघा पायनॅपलची शेती मस्तच, सदा भरून सदा बहार शेती, अशी हिरवीगार दिसायला पण सुंदर, उत्पन्नाला पण जास्त. तर हीच तुम्हाला मी काल सांगितल्याप्रमाणे शेती बघा, पाण्याची गरज नाही, कुठं सुद्धा तुम्हाला पाणी पाजल्या पाजल्या दिसणार नाही. बस बरीच फळं आलेली आहेत बघा, इथं पण आहे, हे बघा अशी बरीच फळं आहेत. हे बघा इथं पण दिसेल तुम्हाला.
तर एका महिन्यातच हे फळ तोडायला येईल. तर असे बरंच उत्पन्न करून देणारी ही पायनॅपलची शेती. तर मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ? असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खास आता उद्याच्या व्हिडिओमध्ये काय असणार ते सांगतो तुम्हाला इथंच थांबून थोडा वेळा. पण मला पण कंटाळा आला चालून जरा तरी उभं राहून तुम्हाला सांगतो. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये असणार आहे दोन्ही एकत्र शेती करते ती. एका शेतीत पिकाचं उत्पन्न तर एका पिकाचं उत्पन्न आपल्याला दरवर्षी मिळत राहतं आणि एका पिकाचं उत्पन्न अंदाजे एक तीस वर्षानंतर करोडोमध्ये असतं. तर ते दोन्ही एकत्र शेती कोणती आहे, ते दोन्ही पिकं एकत्र कोणती आहेत, एक दोन तीन एकर असले की करोडोने तीस वर्षांनी तुम्हाला तीस पस्तीस वर्षांनी पैसे मिळणार आणि एका पिकाचे दरवर्षी पैसे मिळत राहणार. तर अशा दोन्ही एकत्र पिके कोणती येतात अशी शेती तुम्हाला मी त्या ठिकाणीच नेऊन दावणार आहे. ती सुद्धा अशी लांब डोंगरात आहे. तर त्या दुसऱ्या डोंगरावर आपण उद्या जायचं आणि ती शेती उद्या बघायची. तर त्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. मी आता एक अजून एक दोन किलोमीटरवर घर राहिले, घरी जाणार आहे. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.